नमस्कार मंडळी, आज आपण काही पोस्ट ऑफिसच्या योजनांबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जाणून घेऊया महत्त्वाची अशी माहिती. जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर पाहून घ्या, पोस्ट ऑफिस Recurring Deposit योजना म्हणजेच RD योजनेची आपण सविस्तर माहिती या ठिकाणी पाहून घेऊया. पोस्ट ऑफिस Recurring Deposit RD योजना ही केंद्र सरकारच्या भारत पोस्ट म्हणजेच डाक विभागांतर्गत चालवली जाणारी एक दीर्घकालीन आणि सुरक्षित बचत योजना आहे. ही योजना प्रामुख्याने मध्यमवर्गीय आणि नियमित बचत करणाऱ्या व्यक्तींसाठी डिझाईन करण्यात आली आहे. या योजनेत ग्राहक दर महिन्याला एक ठराविक रक्कम जमा करतो आणि त्यावर आकर्षक व्याजदराने परतावा देखील मिळतो. या योजनेत सरकारची हमी असल्यामुळे गुंतवणूक पूर्णतः सुरक्षित या ठिकाणी राहण्यास मदत होत असते. आता पाहून घेऊया योजनेचा कालावधी. पोस्ट ऑफिस RD योजनेची मूळ मुदत जी आहे ती 5 वर्षे म्हणजेच 60 महिने आहे. ही योजना पूर्ण झाल्यानंतर हवी असल्यास याच खात्यात आणखी 5 वर्षासाठी म्हणजेच एकूण 10 वर्षापर्यंत या ठिकाणी मुदतवाढ करता येते. तर आपण पुढे पाहून घेऊया ठेव रक्कम व मर्यादा. किमान ठेव रक्कम जी आहे ती ₹100 प्रति महिना इतकी आहे. रक्कम वाढवण्याची पद्धत जी आहे ती रुपये 10च्या पटीत, उदाहरणार्थ रुपये 110, 120 असे करता येत नाही. तर 110, 120 यापेक्षा 100 किंवा 110 योग्य नाही. तर 100 किंवा 110 ही चूक आहे. 100, 110 चालत नाही. तर 100 आणि 110 पण त्या ठिकाणी नाही. तर कमाल मर्यादा जी आहे ती कोणतीही मर्यादा नाही. इच्छेनुसार मोठी रक्कम या ठिकाणी तुम्हाला ठेवता येते. आता पाहून घ्या व्याजदर व गणना. सध्याचा व्याजदर जो आहे 2025 मध्ये तो 6.70% वार्षिक व्याजदर आहे. व्याजाची गणना जी आहे ती चक्रवाढ पद्धतीने प्रत्येक तिमाहीला केली जाते. म्हणजेच वर्षातून 4 वेळा तुमच्या ठेवीवर व्याज जमा होते आणि ते व्याज पुढच्या गणनेत त्या ठिकाणी धरले जाते. उदाहरणार्थ जर एखादी व्यक्ती महिन्याला 1000 रुपये ठेवत असेल तर 5 वर्षानंतर त्याला सुमारे 69,350 रुपये परतावा या ठिकाणी मिळू शकतो. म्हणजेच एकूण भांडवल आणि यामध्ये व्याजाचा समावेश आहे.
आता पाहून घ्या खातेधारकाची पात्रता. तर वयाची जी अट आहे ती किमान 10 वर्ष आहे. आणि खाते कोण उघडू शकतो हे पाहून घ्या. तर वैयक्तिक खाते म्हणजे सिंगल अकाउंट तुम्ही या ठिकाणी क्रिएट करू शकता. नंतर तुमचे संयुक्त खाते देखील म्हणजेच जॉईंट अकाउंट दोन व्यक्तींचे समावेश यामध्ये असू शकतो. पालक अल्पवयीन मुलांच्या नावाने खाते या ठिकाणी उघडू शकतो. नॉमिनी नोंदवण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. पुढे पाहून घ्या कर्जाची सुविधा. खाते उघडल्यापासून किमान 12 महिने म्हणजेच 1 वर्ष पूर्ण झाल्यानंतर आणि नियमित हप्ते भरल्यास खातेदार 50% पर्यंत या ठिकाणी कर्ज या ठिकाणी घेऊ शकतो. उदाहरणार्थ जर तुमची आतापर्यंत एकूण ठेव 60,000 रुपये असेल तर 30,000 पर्यंत कर्ज त्या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. कर्जाचा व्याजदर जो आहे तो चालू RD व्याजदर आणि प्लस 2% या ठिकाणी असतो. परतफेड एकरकमी किंवा मासिक हप्त्यांमध्ये करता येते. कर्ज परत केल्यावर खाते पुढे चालू राहते. आता पाहून घेऊया अकाली बंद करण्याची अट. खाते उघडल्यापासून 3 वर्षानंतर म्हणजेच 36 महिने अकाली त्या ठिकाणी तुम्हाला अकाउंट बंद करता येते. जर 3 वर्षापूर्वी बंद केले तर व्याजाचा दर पोस्ट ऑफिस सेव्हिंग अकाउंटच्या व्याजाप्रमाणे सध्या सुमारे 4% लागू होतो. म्हणजेच तुम्हाला या ठिकाणी कमी व्याज या ठिकाणी मिळेल. आता पाहून घ्या विलंब शुल्क. जर मासिक हप्ता जर चुकला तर प्रत्येक 100 रुपयाच्या रकमेवर 1 रुपये दंड या ठिकाणी आकारला जातो. उदाहरणार्थ मासिक हप्ता जर 1000 रुपये आहे तर तुम्ही वेळेवर भरला नाही तर तुम्हाला 10 रुपये इतका दंड होतो. सलग 4 महिने हप्ते न भरल्यास खाते बंद मानले जाऊ शकते. मात्र 2 महिने आत खाते पुन्हा सुरू करता येते. आता पाहून घेऊया कर सवलत म्हणजे tax benefits TDS. Post office RD व्याजावर TDS या ठिकाणी नाहीये. मात्र जर एकूण व्याज रक्कम 40,000 पेक्षा जास्त असेल, वरिष्ठ नागरिकांसाठी 50,000 रुपये, तर प्राप्तिकर विभागाकडे व्याजावर कर लागण्याची शक्यता असते. या योजनेत 80C अंतर्गत कोणतीही कर सवलत या ठिकाणी नाहीये. आता पाहून घेऊया खाते उघडण्याची प्रक्रिया काय आहे. तर तुमच्या जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला जायचे आहे. तिथे गेल्यानंतर Recurring Deposit या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. नंतर तुमचे आवश्यक कागदपत्रे द्यायचे आहेत, जसे की ओळखपत्रामध्ये आधार कार्ड किंवा पॅन कार्ड, नंतर तुमच्या पत्त्याचा पुरावा, वीज बिल किंवा बँक स्टेटमेंट इत्यादी. नंतर तुमचे 2 पासपोर्ट फोटो. किमान रक्कम 100 रुपये भरून तुम्ही या ठिकाणी खाते सुरू करू शकता. नंतर तुमचे पासबुक मिळते. प्रत्येक व्यवहाराची नोंद त्या पासबुकमध्ये त्या ठिकाणी राहते.
आता पाहून घेऊया योजनेचे फायदे. सरकारची हमी असल्यामुळे गुंतवणूक पूर्णतः सुरक्षित आहे. नियमित बचतीची या ठिकाणी सवय लागते. ठराविक आणि निश्चित परतावा देखील या ठिकाणी मिळतो. अकाली बंद किंवा कर्जाची लवचिक सुविधा देखील आहे. गाव, कसबा, शहर अशा सर्व भागातील पोस्ट ऑफिसमध्ये सहज उपलब्ध आहे. तर आता या योजनेचा निष्कर्ष आपण पाहून घेऊया. पोस्ट ऑफिस RD योजना ही कमी जोखीम आणि स्थिर परताव्यासाठी योग्य पर्याय आहे. दर महिन्याला थोडं थोडकी रक्कम या ठिकाणी जमा करून मोठा निधी उभारण्यासाठी मध्यमवर्गीयांसाठी, सेवकवर्गीयांसाठी व घरगुती महिलांसाठी उपयुक्त योजना आहे. त्यात सरकारची हमी असल्यामुळे गुंतवणूकदार निश्चित या ठिकाणी राहण्यास मदत होत असते. म्हणजेच गुंतवणूकदार जो आहे तो निश्चित या ठिकाणी राहू शकतो. तर ही होती पोस्ट ऑफिसची RD योजना. तर कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.